पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. सध्या आ, मी लाईव्ह आहे की नाही हे चेक करत आहे. सेटिंग वगैरे प्रॉपर केलेली नाही आहे, म्हणजे केली आहे की नाही हे एकदा चेक करून घेतो. आजचा थंबनेल थोडा विचित्र आहे, मला माहीत आहे. हा थंबनेल जरा क्रिएटिव्ह बनवलेला आहे किंवा असं म्हणू शकतो आपण पाकिस्तानला थोडंसं डिवचण्याचं काम किंवा त्यांच्या मतिमंदेवरती कशाप्रकारे पाकिस्तान हा मतिमंद आहे त्यावरती एक आक्षेप घेणारं असा एक मी थंबनेल बनवलेला आहे. त्यामुळे थोडासा थंबनेल हा विचित्र आहे, परंतु पाकिस्तानाला डिवचण्यासाठी असला थंबनेल असा बनवलेला आहे. आणि आता बातमी ही सुरू करणार आहे लवकरच. एकदा मला कळून जाऊ द्या की आपण लाईव्ह सेशन प्रॉपर सुरू केलं नाही आहे की आहे, कारण मी सेटिंग जरा मला येत नाही प्रॉपर करता, तर मला एकदा कळून जाईल की एखादा व्यक्ती जर लाईव्ह आला तर मला निश्चितपणे कळेल की आज आपण पुन्हा एकदा लाईव्ह आलेलो आहे. तसं जर लाईव्हची गोष्ट करायला गेलो तर आपण daily live येत असतो, रोज सकाळी दहा ते दहा पंचेचाळीसपर्यंत आपण लाईव्ह येत असतो. आज थोडासा उशीर झाला. या लाईव्ह सेशनमध्ये आपण ज दररोजच्या घडामोडी किंवा बातम्या आणि ज ग्लोबल बातम्या आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या स्वरूपामध्ये बातम्या हे भा पाश्चिमात्य देशामध्ये भरपूर चालतात. त्या ठिकाणी प्रत्येक बातम्यांवरती सखोल चर्चा केली जाते. तिथले क्रिएटर्स आणि तिथले जे ऑडियन्स आहे ते एकमेकांसोबत चर्चा करून कशा प्रकारे त्याच्यावरती निष्कर्ष काढतात किंवा आपल्या राजकारण्यांना एक समजवण्याचा प्रयत्न करत असतात की लोकांच्या हितासाठी कोणतं काम करावं. प्रत्येक बातमी महत्त्वाची असते. एंटरटेनमेंट स्वरूपामध्ये बोलल्यानंतर राजकीय पक्षांना देखील कळतं की स सामान्य जनतेला कशामध्ये कल आहे किंवा सामान्य जनतेचा हित कशामध्ये आहे, त्यानुसार तिथले पार्ट्या आहे त्या तिथल्या जनतेच्या हिशोबाने काम करत असतात. आपल्या भारतामध्ये अशी कोणतीही व्यवस्था नाही आहे की सामान्य जनतेचा आवाज हा थेट राजकीय पक्षापर्यंत पोहोचेल, परंतु तिथली जी कला आहे ती तशीच्या तशी मी भारतामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या ह्या मार्गातून आपला सामान्य जनतेचा आवाज हा थेट सरकारपर्यंत पोचावा, या सर्व बातम्यांचा वरती चर्चा व्हावी, जेणेकरून सामान्य नागरिकांमध्ये काय एक लक्षणीय बाब ह्या गोष्टीतून समोर येते ही आपल्याला कळेल आणि साम सरकारला देखील कळेल. इथे कुठल्याही राजकीय पक्षाचं वर्चस्व नाही आहे. इथे सामान्य नागरिकांसाठी हा मंच उघडण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्यामध्ये जर तुमच्या मते किंवा कोण तुमचं काही मत असू शकतं तर ते तुम्ही इथे थेट मांडू शकता. इथे कुठल्याही राजकीय पक्षाचं वर्चस्व नाही आहे. हा एक खुला रंगमंच आहे. आपलं मत तुम्ही मांडाल आणि त्याच्यावरती मी निश्चिंतपणे प्रतिक्रिया देण्याचा प्रयत्न करेन. आजचा लाईव्ह सेशन पुन्हा सुरू करण्याआधी मी आपल्या सर्वांना शुभ सकाळ म्हणेन. आणि एक जण लाईव्ह आलेला आहे, प्रवीण लाईव्ह आलेले आहेत, प्रणव प्रणव असं कोणतरी आहे ते लाईव्ह आलेलं आहे. ह्याचा अर्थ मी सेटिंग प्रॉपर केलेली आहे. मला जरा लाईव्ह मी नवीनच चालू केलेलं आहे, त्यामुळे मला माहीत नाही सेटिंग वगैरे बरोबर असतात की नाही. त्यामुळे एक जण लाईव्ह आलेला आहे, याचा अर्थ आपण लाईव्ह सेशन हे प्रॉपर सुरू केलेलं आहे. आजच्या खूप मस्त बातम्या मी घेऊन आलेलो आहे. त्यापूर्वी मी एक गोष्ट सांगणार सांगू इच्छितो. आजचा थोडासा थंबनेल हा वेगळा आहे, थोडासा पाकिस्तानाला डिवचण्याचं काम केलेलं आहे. कारण दरवेळेस पाकिस्तान असं काहीतरी कृत्य करतो जे दाखवून देतं की माणूस हा माकडापासून इथपर्यंत डेव्हलप झालेला आहे, परंतु पाकिस्तान जो आहे देश तो उलटं काम करतो, म्हणजे मानवापासून त्याला माकडाकडे जायचं आहे, त्यामुळे असं काहीतरी कृत्य पाकिस्तानाने केलेलं आहे. त्यामुळे थोडासा पाकिस्तानाला डिवचण्याचं काम किंवा तशा प्रकारे पाकिस्तानला चिमटा काढण्याचं काम असा थंबनेल मी थोडासा वेगळा बनवलेला आहे, ते आपल्याला निश्चिंतपणे मी पुढे सांगेन. आजच्या बातम्या खूप एंटरटेनमेंट स्वरूपात मी आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करेल. आज खूप छान छान बातम्या घेऊन घेऊन आलेलो आहे आणि निश्चितपणे याच्यामध्ये बा पाकिस्तानाने काय वेडेपणा केलेला आहे किंवा हा आठवडा कशा प्रकारे पाकिस्तानाने गाजवलेला आहे हे मी आपल्यासमोर आणेन. तर आजच्या बातम्या सुरू करूया. सर्वात प्रथम आजच्या बातम्या सुरू करत असताना मी राजकीय बातम्यापासून सुरू करेल, कारण आपलं मेन धोरणच आहे की राजकीय पक्षांना क लोकांच्या हितासाठी कशा प्रकारे लोकांच्या मते किंवा लोकांचं लोकांसाठी काम करू शकतं हे सर्व आपण बातम्या मुद्दामून सादर करत असतो. तर पुन्हा एकदा राजकीय बातम्या आपण सुरू करत आहोत. राजकीय बातम्यांपासून आजची सकाळ आपण सुरू करत, आजची आजचा जो लाईव्ह आहे तो राजकीय बातम्यांपासून सुरू करणार आहोत. तर येणाऱ्या महानगरपालिकेची निवडणूक जी पिंपरी चिंचवडमध्ये होणार आहे त्यामध्ये राष्ट्रीय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांची पार्टी बीजेपी ही स्वतंत्र लढणार आहे. यांच्यामध्ये कोणतीही युती दिसणार नाही आहे. येणारी निवडणूक जी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची लवकरच होणार आहे, त्याचं अजून डेट आलेली नाही आहे. सांगण्यात येत आहे की पुढच्या महिन्यात कधीही ही निवडणूक होऊ शकते, पण माझ्या मते ही निवडणूक जानेवारीपर्यंत जाऊ शकते असं मला असं वाटतं. परंतु फार मोठ्या प्रमाणात सर्व पार्ट्या आपल्या घोषणा करत आहेत, जनतेला समजून देण्याचं काम करत आहेत की कशा प्रकारे ते जनतेच्या हितासाठी काम करतात. आणि त्याचबरोबर आता पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची पार्टी आणि बीजेपी अर्थात देवेंद्र फडणवीस यांची पार्टी यांनी विचार केलेला आहे की ते दोभागाने विभागणी होऊन या मतदानामध्ये स्वतंत्रपणे आपलं मत ठेवण्याचा प्रयत्न करतील, ह्या महानगरपालिकेला जिंकण्याचा प्रयत्न करतील. आणि असंच काहीतरी ठाण्यामध्ये देखील आहे. ठाण्यामध्ये एम एन एस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची, शिंदेंची शिवसेना आणि आपली बीजेपी हे सर्व चारही जण एकाच महानगरपालिकेच्या ठाण्याच्या महानगरपालिकेसाठी लागलेले आहेत. आणि असं काहीतरी कृत्य पुन्हा एकदा पिंपरी चिंचवडमध्ये दिस दिसत आहे. येणारी महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती फार प्रचंड क्युरिओसिटीने भरलेली आहे, कारण सगळे पार्ट्या समजवण्यामध्ये लागलेल्या आहेत की कशा प्रकारे महानगरपालिकेमध्ये त्यांना वर्चस्व हवं आहे आणि ते कशा प्रकारे जनतेच्या हितासाठी काम करतील. परंतु ह्या ठिकाणी फाळणी होताना दिसत आहे. ज्यांची युती आहे ते वेगळे होऊन आपापल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये लढण्याचा प्रयत्न करत आहेत. अशीच पुन अशीच ही बातमी आहे जी की पिंपरी चिंचवडमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये बीजेपी आणि अजित पवार यांची काँग्रेस जरी युती जरी असली त्यांची तरी या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ही दोघंही वेगळी दिसणार आहेत. आणि ज्याचा आपल्याला सामान्य जनतेचा माझं मत ठेवायचं झालं तर सामान्य जनतेचा ह्याचा याच्यामध्ये फायदा होईल की एक स्पष्टपणे आपल्याला कळेल की युतीमध्ये न जाता आपल्याला एक सेपरेट पार्टीला निवडता येईल. जसं की अजित पवारांची पार्टी जर चांगलं कृत्य का करत असेल किंवा चांगलं काम करत असेल तर निश्चितपणे आपण अजित पवारांच्या पार्टीला मत द्यावं. किंवा बी जे पी जर आपल्याला वाटत असेल की बी जे पी चांगलं काम करते, बी जे पीचे देवेंद्र फडणवीस जे लढणार आहेत पिंपरी चिंचवडच्या महानगरपालिकेसाठी किंवा एखाद्या पा आपल्या पार्टीतून एखाद्या उमेदवाराला लढवणार आहेत, तर तुम्हाला एक स्पष्टीकरण भेटेल की आपलं महत्त्वाचं मत हे कोणत्या पार्टीला द्यावं. तर त्यावरती मी तुम्हाला सोडेल की तुम्हाला कोण वाटतं की ह्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाचं वर्चस्व असावं. बाकी पिंपरी चिंचवडच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजित पवारांची पार्टी आणि बी जे पी हे दोघंही जरी यांचं गठबंधन असलं तरी हे वेगवेगळे लढणार आहेत. बाकी पुढची बातमी वाचूया आपण. भा भाजपा ही सध्या खूप घाबरून आहे. तुम्हाला ही बातमी माहीत आहे की नाही माहीत नाही, परंतु भाजपा ही सध्या फार घाबरून आहे. येणाऱ्या भाजपा ही आपल्या पक्षामध्ये भरपूर नवीन नवीन लोकांना घेत आहे आणि जी जुनी लोकं आहेत त्यांना तिकिटी भेटत नाही आहे. भाजपामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये नवीन लोकांची नियुक्ती केली जात आहे आणि अशीच काहीतरी बातमी आता पुढी पुढची येणारी आहे. भाजपा जी बंडखोरीमध्ये किंवा पार्ट्यांना तोडण्यामध्ये आपलं त्यांचं नाव हे स सर्वगुण आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी बघितलं होतं तुम्ही शिंदेची पार्टी, अजित पवारांची, उद्धव ठाकरेंची पार्टी जी आधी शिवसेना होती ती शिवसेनेला कशा प्रकारे भा भाजपाने तोडलं आणि इतर पार्ट्यांतल्या वरिष्ठ नेत्यांना किंवा उत्कृष्ट नेत्यांना कशा प्रकारे आपल्या पार्टीमध्ये ओढून घेतलं, तसंच काहीसं कृत्य. परंतु आता चक्र हे फिरलेलं आहे, उलटं झालेलं आहे. इथे भाजपाही घाबरून आहे सध्याला. भाजपामध्ये बंडखोरी होण्याची शक्यता आहे असं भाजपाचे वरिष्ठ नेते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहेत. भाजपामध्ये नवीन नियुक्ती होत आहे आणि नवीन नियुक्ती होत असताना जुन्यांना मान सन्मान भेटत नाहीये आणि त्यामुळे जुने हे भाजपाची बंडखोरी करू शकतात किंवा भां भाजपाचं हे आपलं भाजपा सोडून इतर पक्षांना सहाय्य करू शकतात, सहा मतं देऊ शकतात. तर त्यासाठी भाजपमध्ये असे कोणतेही कृत्य होऊ नये यासाठी प्रत्येकाचा फोन हा टॅप केला जात आहे असं वरिष्ठांकडून सांगण्यात येत आहे, म्हणजे लोकांकडून असं सांगण्यात येत आहे जे राजकीय पक्षामध्ये किंवा राजकीय घडामोडीमध्ये आपलं वर्चस्व ठेवत असतात किंवा त्यांची रुची ही राजकीय पक्षामध्ये असते, त्यांच्याकडून अशी माहिती देण्यात येत आहे की भाजपा ही आपल्या वरिष्ठ नेत्यांवरती किंवा आपल्या पार्टीमधल्या जुन्या लोकांवरती लक्ष ठेवून आहे, त्यांचा फोन टॅप करून आहे की कशा प्रकारे भंड बंडखोरी होऊ नये, भाजपामधली काही महत्त्वाची माहिती ही बाहेर जाऊ नये किंवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपा ही फुटू नये यासाठी भाजपा ही लक्ष ठेवून आहे. कारण त्यांची जी जुनी व्यक्ती आहे, जुने जे आपले सहकर्मी आहेत भाजपाचे, ते थोडे नाराज आहेत, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचं इथे तिकिटी वगैरे भेटत नाही आणि नवीन लोकांना जास्तीत जास्त भर दिला जात आहे, नवीन लोकांकडे जास्त लक्ष दिलं जात आहे आणि त्यामुळे कुठेतरी जुन्या मतदारांकडे, जुन्या जे उमेदवार आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाहीये. यामुळे भाजपा या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात बंडखोरी होऊ शकते. ह्या ठिकाणी वाचण्यासाठी भाजपा ही प्रत्येक आपल्या पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांवरती फोन टॅप करून ठेवलेला आहे, असं काहीसं बातमी ही मार्केटमध्ये किंवा राजकीय पक्ष जे ह्याच्यावरती चर्चा करत असतात त्या लोकांमध्ये ही अशी चर्चा चालू आहे. बाकी पुढची बातमी मी आपल्यासमोर चालू करतो. पुढची बातमी चालू करत असताना मी आपल्याला सर्वांना म्हणेन, जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण मी दररोज अशा न्यूज आणत असतो. दररोज सकाळी दहा वाजता ते दहा पंचेचाळीसपर्यंत मी दररोज लाईव्ह येत असतो आणि राजकीय घडामोडी आणि त्यासोबत ग्लोबल न्यूज आणि एंटरटेनमेंट स्वरूपामध्ये आपल्यासमोर आणण्याचा मी दरवेळेस प्रयत्न करत असतो. आता पुढची बातमी, thank you best information, thank you. आता पुढची बातमी मी घेऊन येत आहे. पुढची बातमी आहे eknath shinde. Eknath shinde जरा घाबरून आहेत किंवा त्यांची पार्टी पुन्हा फुटू शकते. मी तुम्हाला म्हटलं होतं B J P G party आहे त्याला जे उमेदवार आहेत किंवा जी पक्ष आहे त्याला फोडण्यामध्ये सर्वात उत्कृष्ट मानलं जातं. ती राजकारण अशा पद्धतीने करते की समोरची पार्टी ही फुटलीच पाहिजे. तसंच काहीतरी आपलं उद्धव ठाकरेची शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना जी ज्यांचा इतिहास तुम्हाला माहीत आहे की ते दोघं पार्टी कशा प्रकारे वेगळे झाले आणि कशा प्रकारे त्याच्यामध्ये बीजेपीचा हात होता. परंतु आता बीजेपी पार्टी जी आहे ती पुन्हा शिंदे गटाचा, शिंदेची जी शिवसेना आहे त्याला संपवण्याचं काम करत आहे. अशी वरिष्ठांकडून चर्चा होत आहे की eknath shinde हे सध्या आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्यासाठी दिल्लीच्या दौऱ्यावरती गेले होते आणि दिल्लीच्या दौऱ्यावरती जात असताना त्यांना तिकडे प्रस्ताव करण्यात आलेला होता की तुम्ही तुमची पार्टी ही बीजेपीमध्ये विलीन करा, अर्थात तुमची जी शिवसेना, शिंदे शिवसेना जी आहे ती संपुष्टात आणा आणि त्याला बीजेपी पूर्णतः बनवून टाका, असं काहीतरी कृत्य हे बीजेपीकडून करण्यात येत आहे आणि बीजेपीकडून असं सांगण्यात येत आहे. सध्या ही फार मोठी चर्चा होत आहे, maharashtra मधली सगळ्यात मोठी न्यूज आहे आणि जर असं झालं तर कुठे ना कुठे maharashtra पार्टी कमी.